राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारधारा चालणारा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील आसोला येथील युवा नेते सन्माननीय सुरज भैया लोखंडे दलित चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या हाकेला व म्हणून धावणाऱ्या युवा सम्राटाचा आज वाढदिवस. माझ्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी रात्रीचा दिवस करून आणि रक्ताचे पाणी करून धारूर तालुक्याच्या धर्तीवर काम करणाऱ्या उगवता सूर्याचा आज वाढदिवस आणि या भारत देशाच्या माध्यमातून त्यांनी न भूत न भूत भविष्य आपल्या या लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळवण्यासाठी धारूर तालुक्याच्या धर्तीवर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठा मेळावा घेऊन या गेंड्याच्या कातडी मागून बसलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आणि माझ्या समाजाच्या माध्यमातून त्यांना आम्ही दैवत मानतो, त्यांना अन्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी या सरकारला भाग पाडलेला आहे. भैयांचा आज वाढदिवस असल्यामुळे त्यांचा धारूर तालुक्यातील लहुजी लहुजी योद्धा संघटना ग्रुपच्या माध्यमातून न भूत न भविष्य आपल्या या लाडक्या नेत्याला राजकीय बळ देण्यासाठी आणि माझ्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि बीड जिल्ह्याच्या भूमीवर त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस होत असून साहेब आपल्या अंगावर पडलेली धाग्याची शाल नसून मातंग समाजाच्या माध्यमातून विकासरूपी आणि या तरुणाच्या हाताला काम देण्याचे ओझे टाकलेले आहे आणि आपण चांगले काम करीत असल्यामुळे याची दखल घेऊन धारूर तालुक्यातील चोंडी या गावातील मातंग समाजाचे आपण नेते नसून अठरा पगड जातीचे नेते म्हणून रातोरात प्रसिद्धी स्वतः झालेले सुरज लोखंडे साहेब साहेबांना परिचरो साहेब आपला अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस होत असल्यामुळे व राजकीय ताकद मिळून येथील बहादर जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखे आपल्या पाठीमागे उभा राहू यांचे आशीर्वाद आपल्याला मिळून नक्कीच आपण धारूर तालुक्याचे नाव या महाराष्ट्रामध्ये रोशन करता. आपला जे आज वाढदिवस होत आहे त्याच्या माध्यमातून आपण काय संदेश देता? अरे वा, हा समाज माझ्यासाठी दैवत असून त्यांच्या माध्यमातून मी चांगले काम करू शके, नक्कीच माझ्या मातंग समाजाला न्याय मिळवण्यासाठी मी अहोरात्रपर्यंत करू शके, मी काम करेन व माझ्या माध्यमातून आणि या जनतेच्या माध्यमातून माझा आज वाढदिवस न भूत न भविष्य केलेला असल्यामुळे यांच्या ऋण विकास रूपी आणि माझ्या समाजाचा जरी खर्च करू शके आयुष्यभर फेडीत राहील अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिवेकला माहिती देताना धारूर तालुक्याचे नेते तथा बीड जिल्ह्याचे युवा युग पुरुष म्हणून ज्यांच्याकडे पाहिजे ते सुरज भैया लोखंडे वाढदिवसाच्या माध्यमातून लाईव्ह दिवेकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.